Ideal Career Centerच्या NEET UG admission काउन्सिलिंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत CUT-OFF analysis 2024. मागील वर्षी MBBS करिता महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंट व प्रायव्हेट कॉलेजमध्ये कट ऑफचा ट्रेंड काय राहिला, म्हणजे नेमके किती स्कोरवर क्लोज झालं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आता कट ऑफच्या बाबतीत दोन तीन गोष्टी आपण आधी चर्चा करूया. कट ऑफचा साधा अर्थ आहे की सगळ्यात शेवटी कमी स्कोरवर जे ॲडमिशन झालं ते स्कोर किती होता, मग त्या स्कोरला आपण म्हणतो कट ऑफ. म्हणजे नीटचा स्कोर असेल तर कट ऑफ. परंतु याचबरोबर इतर गोष्टी पण प्रमुख आहेत. त्यामध्ये ऑल इंडिया रँक, किती ऑल इंडिया रँकवर कट ऑफ झाला, तो ऑल इंडिया रँकचा कट ऑफ म्हणता येईल. SML, state merit list, SML state merit लिस्टच्या किती नंबरवर ते ॲडमिशन मिळालं. त्यानंतर येतं कॅटेगरी रँक. तर कॅटेगरी EWS, OBC, NT जी काय आपली कॅटेगरी असेल तर त्या कॅटेगरीमधील किती रँकवर सगळ्यात शेवटची सीट अलॉट झाली, याला म्हणतो आपण कट ऑफ. आता 2023चा कट ऑफ कमी होता, 2024मध्ये कट ऑफ खूप हाय झाला. उदाहरणार्थ 525ला 2023मध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ होता, तोच कट ऑफ 2024मध्ये 597वर गेला. त्याच पद्धतीनं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्या मेडिकल कॉलेजमध्ये जो कट ऑफ 2023ला 583 होता तो 630वर गेला, 632 पण आपण सांगू शकता. तर एवढा हा कट ऑफचा ट्रेंड कमी जास्त होत राहतो. 2025मध्ये काय होईल याकरिता आपण नंतर व्हिडिओ बनवणारच आहोत, परंतु 2024च्या कट ऑफचं अनालिसिस आपल्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर चला जाऊया सर्वप्रथम जनरल कॅटेगरी किंवा आपण त्याला ओपन कॅटेगरी म्हणतो, त्या कट ऑफ, त्यांचा कट ऑफ कशा पद्धतीने होता. तर जनरल कॅटेगरी आणि EWS category दोन्हीला एकत्र मी का घेतलेलं आहे, तर कारण एक आहे की EWS category general कॅटेगरीच सब कॅटेगरी आहे. जनरल म्हणजे ओपन कॅटेगरी म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन नाहीये, परंतु त्यांचे जर उत्पन्न 8 लाखपेक्षा कमी असेल आणि ते EWS मधून जर येत असतील तर त्यांना 10% रिझर्वेशनची सुविधा शासनमार्फत मिळते, परंतु ते फक्त आणि फक्त government medical college, not for private. तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये त्यांना 10% रिझर्वेशन राहतं, परंतु प्रायव्हेट कॉलेजमध्ये EWS कॅटेगरीचे जे स्टुडंट आहे त्यांचं ॲडमिशन जनरल कॅटेगरीमधूनच होतं, तिथं EWS category available नाही. हां, परंतु बेनिफिट जर 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर बेनिफिट मिळणारच आहे. तर या पद्धतीनं जनरल कॅटेगरी जर कट ऑफचा जर आपण विचार केला, महाराष्ट्रात एकूण 41, आता मागच्या वर्षी 2024ला 33 मेडिकल कॉलेज होते, त्यानंतर त्यामध्ये कॉलेजची वाढ होऊन 41 कॉलेज झाले, यावर्षी आणि वाढणार आहेत. परंतु ज्यावेळी पहिल्या राऊंडला 33 मेडिकल कॉलेज होते, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, तर त्यामध्ये सगळ्यांची आवड BJ medical college Pune किंवा सेठ GS medical college Mumbai, Lokmanya Tilak medical college Mumbai, grand medical college. तर याचा जर कट ऑफ जर आपण तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की कट ऑफमध्ये ऑल इंडिया रँक सर्वप्रथम दोन कॅटेगरी आपण दिलेले आहेत. एक तर एक ओपन जनरल कॅटेगरीचा कट ऑफ आहे, पण त्यामध्ये देखील जनरल कॅटेगरी आणि वुमन कॅटेगरी, वुमन कोटा आपण म्हणू शकतो, म्हणजे 50% रिझर्वेशन हे मुलींच्या करिता आहे. मग यामध्ये जे बॉय स्टुडंट आहेत त्यांना जनरल कॅटेगरीमधूनच ॲडमिशन मिळतो, सीट अलॉट होते. परंतु गर्ल कॅन्डिडेट करिता दोन ऑप्शन आहेत. एक तर ते गर्ल्स कोटामधून ॲडमिशन घेऊ शकतात किंवा मग त्यांना जनरल कॅटेगरीमधून पण ॲडमिशन मिळतं. याकरिता तुम्हाला काय करायचं आहे का, तर काहीच नाही करायचं. तुमच्या जेंडरमध्ये तुम्ही फिमेल लिहिलेलं आहे तर ऑब्व्हियसली ऑटोमॅटिक कम्प्युटराइज सिस्टीम राहते, कम्प्युटराइज सिस्टीमने ते सीट्स अलॉट होतात. आणि गर्ल्स कॅन्डिडेटला जर कम्प्युटराइज सिस्टीममधून वुमन्स कोटामधून सीट मिळाली तर ठीक आहे, नाही मिळाली तर जनरलमधून दिली जाते. त्यामुळे ह्यामध्ये तुम्हाला तुमचा काही रोल नसतो, फक्त ऑन पेपर ती सीट कशातून अलॉट झाले हे महत्त्वाचं राहतं. तर सेठ GS medical college असो, BJ medical college असो, ऑल इंडिया रँक बघा 2191, SML म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट, राज्यामध्ये तुमचं कितवा नंबर होता तर 126वा, म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये रँक 2191, पण राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यात 126 आणि स्कोर किती होता 695. तोच प्रमाण मुलीमध्ये पण 695, परंतु या ठिकाणी ऑल इंडिया रँक जो आहे तो 1975, परंतु स्टेट मेरिट लिस्ट 108, स्कोर किती आहे 695, SML आहे 108, बॉईजचा 695, SML आहे 126, म्हणजे जवळपास 20 ते 25 विद्यार्थी फक्त 698 स्कोरवर आहे. तर याच पद्धतीनं होत राहतं. तर हे सर्व कट ऑफ जे आहेत हे तर टोटल 33 33 कॉलेजचे कट ऑफ मी तुम्हाला सांगण्यात काही अर्थ नाहीये, फक्त मी शेवटचा कट ऑफ घेईन, म्हणजे हायर टू लोअर सॉर्ट केल्यानंतर सगळ्यात कमी स्कोरवर पहिल्या राऊंडमध्ये सीट कुठे अलॉट झाली तर GMC गोंदियामध्ये मुलींच्या करिता 642 स्कोरवर आणि GMC परभणीमध्ये 642 स्कोरवर जनरल कॅटेगरी. तर हे 642चा कट ऑफ होता पहिल्या राऊंडला. आता या 642च्या नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये जर आपण पाहायला गेलो तर दुसऱ्या राऊंडमध्ये सेठ GS medical college 695चा दुसऱ्या राऊंडमध्ये आपण पाहू शकता 690 झालेला आहे. आणि त्याचबरोबर BJMC government medical college पुणेचा जो आहे तो 600 686 होता पहिल्या राऊंडमध्ये जनरल कॅटेगरीचा, तर तो कट ऑफ आपण दुसऱ्या राऊंडमध्ये किती बघतोय? 685. एखाद्या मार्कचा फरक किंवा ते पण होत नाहीये. तर ही गोष्ट समजून घ्या की पहिल्या राऊंड नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये फारसं काही फरक पडत नाही. जे काय फरक पडणार आहे ते तिसऱ्या राऊंडमध्ये पडतो, कारण पहिल्या राऊंडमध्ये जे काय सीट अलॉट होतात प्रत्येक जण त्याला राखीव ठेवतो, रिझर्व्ह करतो, अपग्रेडेशनसाठी दुसऱ्या राऊंडमध्ये जातो, दुसऱ्या राऊंडमधून अपग्रेडेशनसाठी तिसऱ्या राऊंडमध्ये, आणि तिसऱ्या राऊंडचा मग कट ऑफ कमी येतो. ते आपण इथं पाहू शकता की तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ किती आला, तर की तिसऱ्या राऊंडमध्ये 631 आणि 632. दुसऱ्या राऊंडमध्ये जर कट ऑफ आपण 641 होता तर तो 631 म्हणजे जवळपास 10 मार्कांनी कमी झाला. तर एवढा कट ऑफ गव्हर्नमेंट कॉलेजचा एका राऊंडमध्ये कमी होत नाही, 1 ते 2 मार्कांनी कमी होतो. परंतु तुम्ही एक बारकाईने अभ्यास केला तर दुसऱ्या राऊंडमध्ये, पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त 33 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज होते, तर तिसऱ्या राऊंडमध्ये एकूण संख्या 41 पर्यंत गेलेली होती. म्हणजे जे नवीन कॉलेज अलॉट झाले ते अलॉट झालेल्या नवीन कॉलेजमुळे हा कट ऑफ कमी आला. म्हणजे याचा एक साधारण गणित जर आपण कन्सिडर करायचं तर एक गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एका मार्कने कट ऑफ कमी आला. 9 गव्हर्नमेंट कॉलेज आले, 8 आले तर 8 मार्काने, 9 मार्काने हा एक ट्रेंड चालतो. तर त्या पद्धतीने 631 व मुलींच्यासाठी 632. तेच त्या ठिकाणी तुम्ही मग जर बीजे मेडिकल कॉलेज किंवा सेठ GS medical college किंवा ग्रँड मेडिकल कॉलेजची जर इथं अवस्था पाहिली तर या ठिकाणी एकही सीट महिलांची करिता, गर्ल्स एकही सीट उपलब्ध नाहीये, कारण ते पहिल्या 2 राऊंडमध्ये संपून जातात. आणि बॉईज करिता पण जर उपलब्ध होती तर 1-2 सीटच असतात, फार काही तिसऱ्या राऊंडला शिल्लक राहत नाही. तिसऱ्या राऊंडमध्ये फुल अँड फायनल होऊन जातं. त्यानंतर येतो चौथा राऊंड, म्हणजे त्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड देखील म्हणू शकता. तर हे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जो कट ऑफ राहिला तो फक्त 3 कॉलेजमध्ये सीट अवेलेबल होत्या आणि त्या 3 कॉलेजमध्ये कट ऑफ तुम्ही पाहू शकता की 626, 629 मुलांचा म्हणजे जनरल आणि मुलींच्या करिता 641, 628. त्यानंतर या चौथ्या राऊंड पाचव्या राऊंडमध्ये काही सीट अवेलेबल नव्हते. सगळ्यात शेवटी एक सातवा राऊंड झाला, म्हणजे एक सीट करिता तो म्हणायचं की फक्त टोपीवालाची एक सीट होती, ती पण 641ला. असं नाही की 630 वरनं कमीच येतो, वाढू पण शकतं. कट ऑफ आहे, ते कॉलेज कुठल्या कॉलेज सीट आहे, कुठल्या कॅटेगरीचे आहे हे इम्पॉर्टंट आहे. जनरल कॅटेगरीचे असल्या कारणाने हे कट ऑफ खूप राहिला, जास्त राहिला. आता या ठिकाणी जसं मी सांगितलं की आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला, तर याच पद्धतीने सर्व कॅटेगरीचं कट ऑफचं विश्लेषण इथं जर आपण करत बसलो तर 3 तास कमी पडतील. याकरिता हे सर्व cut off general, general EWS, OBC, त्यानंतर NTB, NTC, NTD, SC, ST सगळ्यांचे merit wise, all India rank wise, SML state merit list wise, ladies gents quota सगळ्यांचं विस्तृत कट ऑफ अपलोड केलेलं आहे आपल्या आयडियलच्या वेबसाईटवर. idealcareer.co.in ह्या वेबसाईट थ्रू तुम्ही लॉग इन करून साईनअप करून सगळ्या कट ऑफ तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे यावर खूप मेहनत करून बनवलेला आहे, कारण कॅटेगरी वाईज आहे. म्हणजे आता जसं आपण पाहिलं की जनरल कॅटेगरीचा कट ऑफ, त्या पद्धतीनं जनरल कॅटेगरीचं कट ऑफ, तर त्याच पद्धतीनं जनरल EWS category, मग OBC category, मग SEBC category, तर सर्व कॅटेगरीचे कट ऑफ कॅटेगरीनुसार दिलेले आहेत, कॉलेजनुसार दिलेले आहेत आणि हायर टू लोअर दिलेले आहेत. तर तुम्ही वेबसाईटवर पाहू शकता किंवा आपल्या प्ले स्टोअरवरनं हे ॲप डाउनलोड करा. आयडियल करिअर या स्कॅनरद्वारे पण ॲप डाउनलोड करू शकता किंवा मग आयडियल करिअर फक्त टाईप केलं तर तुम्हाला ते ॲप दाखवेल, ते ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये टेस्ट सिरीज वगैरे तुम्हाला सगळे माहितीच आहेत, ऑलरेडी आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. परंतु कट ऑफची पण विस्तृत माहिती आपल्याला इथं मिळेल. याचमध्ये पुढं BDS, BMS सगळे कट ऑफ आणि चालू वर्षाचे ज्यावेळी राऊंड चालू होतील ते कट ऑफ देखील याच वेबसाईटला तुम्हाला अवेलेबल होतील. आता आपण चर्चा करूया EWS कॅटेगरीची. आपण या ठिकाणी बघितलं की जनरल कॅटेगरीमध्ये ज्यावेळी कट ऑफ 632 होता, तर पहिल्या राऊंडमध्ये EWS कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो EWS कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही जर पाहायला गेला तर 617 पर्यंत आलेला आहे. बघा, GMC Parbhani 617, 632 आणि 617. इव्हन EWS कॅटेगरीचं सेकंड राऊंडचा जर विचार केला आपण तर सेकंड राऊंडमध्ये EWS कॅटेगरीचं कट ऑफ जो आहे ते 616 पर्यंत आहे आणि थर्ड राऊंडमध्ये हाच कट ऑफ जे नवीन कॉलेजेस आले 606 पर्यंत. म्हणजे EWS कॅटेगरीमधून GMC सगळ्यात कमी स्कोरला मिळाला. म्हणजे जर कॅन्डिडेट जनरल कॅटेगरीचा आहे तर त्याला 632 मार्क पाहिजे, पण तोच कॅटेगरी जर EWS कॅटेगरीचा विद्यार्थी असेल किंवा विद्यार्थिनी असेल तर त्याला फक्त आणि फक्त 606 स्कोरवर ॲडमिशन मिळालेलं आहे. हे असं का घडलं, काय कारण असेल? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण 2024 मध्ये नवीन एक रिझर्वेशन लॉन्च झाला, त्याला आपण म्हणतो SEBC, social economically backward class. आणि यामध्ये कोणाला समाविष्ट करण्यात आलं? मराठा समाजातील विद्यार्थी. तर हे मराठी समाजातील विद्यार्थी आधी कुठे असायचे? EWS कॅटेगरीमध्ये असायचे. आता ते सगळेजण त्या सगळ्यांना SEBC category allot करण्यात आली. त्याचबरोबर मराठा समाजातील जे कुणबी आहेत मग त्यांना OBCचं प्रमाणपत्र मिळालं. कास्ट व्हॅलिडिटी काढून त्या लोकांनी OBCचा लाभ घेतला आणि OBC कॅटेगरीमध्ये गेले. त्यामुळं EWS कॅटेगरीमध्ये कॉम्पिटिशन फार कमी राहिला आणि सुदैवाने ज्या ज्या विद्यार्थ्यांनी EWS मधून आपला फॉर्म भरला होता त्या सगळ्यांना चांगला स्कोर चांगला कॉलेज मिळालेला आहे. इथं पाहू शकता की 632 वर जी गव्हर्नमेंट सीट क्लोज झाली कॉलेज क्लोज झालं, 632वर मिळालं, त्याच कॉलेजमध्ये 606, त्याच कॉलेजमध्ये 606 स्कोरवर ॲडमिशन मिळालेलं आहे. तर ठीक आहे, हे दोन्ही गोष्टी चालत राहणार. परंतु प्रायव्हेट मेडिकल कॉलेज जे महाराष्ट्रामध्ये जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत, फक्त वेदांता जे आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही. इतर सर्व प्रायव्हेट मेडिकल कॉलेज जर आपण कटऑफ पाहिला तर ओपन कॅटेगरी असो किंवा EWS, म्हणजे त्या ठिकाणी EWS कॅटेगरीचा उल्लेखच नसतो. EWS वाल्यांना देखील ओपन कॅटेगरीमधूनच सीट अलॉट होते. त्यामुळं हा जो प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा जो कट ऑफ आपण पाहत आहात, हा कट ऑफ प्रायव्हेट जनरल कॅटेगरी वाल्यांसाठी पण आहे आणि EWS कॅटेगरीवाल्यासाठी पण आहे. तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये मुंबईचं KJ Somaiya medical college तुम्ही पाहू शकता, कट ऑफ 644 आणि 652 राहिला पहिल्या राऊंडमध्ये. इतर कॉलेजचं पण या ठिकाणी दिलेलं आहे 640, 622, 617. सगळ्यात लोवेस्ट कट ऑफ जो आला तो PMC Parbhani medical college Parbhani 602 आणि 604 मुलींच्या करिता. तर हा जो कट ऑफ आलेला आहे, तर हा कट ऑफ पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्ही पाहायला गेलं, मी सांगितलं दुसऱ्या राऊंडमध्ये जास्त काही चेंजेस होत नाही, 602 602. परंतु तिसऱ्या राऊंडमध्ये हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा हाच कट ऑफ कमी होऊन 598 आणि 599 या स्कोरला आला. म्हणजे 598ला पण SSPM Sindhudurg, 599ला पण SSPM Sindhudurg मिळालेला आहे. मग चौथा राऊंड जो आहे, तर चौथ्या राऊंडमध्ये सगळ्या सीट्स फुलच होऊन जातात, ठराविक कॉलेजमध्ये सीट राहिलेले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की स्ट्रे वेकन्सी हा जो राऊंड असतो चौथा स्ट्रे वेकन्सी राऊंड असतो. तर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये त्याच कॉलेजचं नाव आलंय सिंधुदुर्गचं 596 597, म्हणजे कट ऑफमध्ये या ठिकाणी 598 599 होतं, त्या ठिकाणी 596 597, जास्त काही फरक पाहायला मिळत नाही. तरी मी सगळ्यांना एकच सांगेन की आयडियल करिअरचे काउन्सिलिंग सेशनमध्ये तुम्ही अजून जॉईन झालेलं नसाल तर या स्कॅनरद्वारे व्हॉट्सअपच्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हा किंवा टेलिग्रामला जॉईन व्हा. आणि पेड काउन्सिलिंग जर तुम्हाला घ्यायची असेल तर पेड काउन्सिलिंगसाठी पण एक गुगल फॉर्म आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही भरू शकता. या ओपन आणि जनरल कॅटेगरीचा कट ऑफ ज्या पद्धतीनं आपण पाहिला त्याच पद्धतीनं इतर कट ऑफ देखील उपलब्ध आहेत, जसे OBC category, SEBC category. तर हे सर्व कट ऑफ आयडियलच्या वेबसाईटला अवेलेबल आहेत, आयडियलच्या ॲपमधून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तर या सर्व कट ऑफनुसारच आपल्याला कळून जाईल की आपला स्कोर जो आहे त्या स्कोरनुसार ॲडमिशन आपल्याला कुठं मिळू शकेल. तर पुढील भागात भेटूया. Thank you.